नमस्कार मित्रांनो, DEVDATTA MORE DM YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. आज प्रेक्षकांच्या मनातील हिंदकेसरीचं मैदान, पेडगाव हिंदकेसरी मैदान मित्रांनो पार पडत आहे आणि या मैदानामध्ये आपणा सर्वांचा आवडता रुस्तम हिंदकेसरी दशम हिंदकेसरी bakasur आणि घोटचा सर्जा ही गाडी मित्रांनो गट क्रमांक 88 मध्ये निर्विवाद वर्चस्व प्राप्त करून मित्रांनो गट पास झाली. आपल्यासोबत दैव शेठ आहेत आणि वैभव महाराज. शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, कशी पाहिली गाडी?
चांगली पळाली, अपेक्षेप्रमाणे पळाली.
कसं काय नियोजन झालं होतं आजचं काय?
म्हणजे अमरापूरच्या मैदानात पायरा झाला.
हां.
जी गाडी ज्या म्हणजे या बैलावर जास्त पळेल bakasurची, तो बैल घालायचा वाटतं. मग ती गाडी पळती गेल्या वर्षीपासून एक 8-10 महिने झाले, तीच गाडी पळवायची.
बर. हां हां. याच्या आधी ज्या ज्या वेळेस ही गाडी पळाली त्यावेळेस गाडीने एक नंबरच केलाय.
टॉपच पळाली.
मग त्याबदला सर्जाचं नियोजन पहिलं दुसरं होतं का?
नव्हतं काय.
bakasur आणि सर्जा हीच गाडी फिक्स पळणार होती.
ते हो.
2 दिवसापूर्वी.
तसं नाही, बकासूरसाठी 3-4 जरी टॉपची बैल होती, ती तिन्ही चारही मालक इच्छुक होते.
हां
कुठल्याला जरी बैल मागला असता त्यांना दिला असता.
हां. म्हणजे लखन असेल, घोटचा सर्जा असेल.
कोणता कोणता हा, जे टॉपची आता 3-4 मालक आहेत, मी नाव नाही घेत, पण ती तिन्ही चारही मालक तयार होती कुठलाही बैल घालाय, अगदी कालपर्यंत म्हणलं तरी होती.
हां हां हां. बाई आज गाडीवर कोण बसलं होतं आज?
बबलू चाचा होते.
चाचा बसले होते ना? कशी पळाली गाडी?
चांगली पळाली, मस्त.
चांगली पळाली.
अपेक्षेप्रमाणे पळाली गाडी, म्हणजे अपेक्षा प्रेक्षकांना किंवा आम्हाला कशी पळाली.
हां. तसेच कुठेतरी bakasurच्या या यशामध्ये तुमचा फार मोठा वाटा आहे, संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे.
नाही, शेवटी वाटा म्हणणं आपलं कर्तव्य आपण पार पाडतो, पण शेवटी बैलाच्यात जी दम आहे ते सिद्ध करून दाखवायचं.
हां हां, बरोबर आहे. म्हणजे ज्या ज्यावेळेस अटीतटीची लढत असेल किंवा हे असेल त्यावेळेस bakasur आपलं कर्तृत्व दाखवत असतो. काय सांगाल त्याच्याविषयी?
त्याला आता बोलणं एवढं काय शिल्लक राहिलंच नाही.
नाही.
आणि लय अलग बैल आहे तो.
बरोबर
धर्तीवरचा वेगळा बैल, असा बैल नाही कधी परत.
बरोबर. बरं. आपला बैजा आणि bakasur ही जोडी आपल्याला कधी पळताना?
कधी दिसेल काय नाही, आता काय काय ती घरातलीच बैल आहे.
हां, ते तर आहेच. बैजाचं पण गटपास झाली ना गाडी?
हो, बैजा झाला.
बैजा आणि लखनची गाडी पळाली.
बैजा
ही पण गाडी शेट जवळपास 2 ते 3 वेळा पळाली, एक नंबरच केला ना गाडीने.
हो, पळाली चांगली नंबरातच आहे.
त्या गाडीवर कोण होतं ड्रायव्हर?
त्या किशोर ड्रायव्हर होते संभाजीनगर.
संभाजीनगर किशोर ड्रायव्हर.
तीच आणतात गाडी लखनची, तीच आहे.
हां, बरोबर. मामाकडे. तर मग मामा नमस्कार. कसं काय, कशी पळाली गाडी आज?
चांगली पळाली गाडी.
चांगली पळाली ना तुमच्या अपेक्षेप्रमाणे?
हो, अपेक्षेपेक्षा जास्त पळाली.
अपेक्षा जास्त पळाली. एक गिफ्ट दिसतंय, कोणी दिलं हे bakasur?
हो. आता सार्थक म्हणून आहे,
हा
सिंधुदुर्ग काय सिंधुदुर्ग काय तिकडून आले ते, त्यांनी हाताने काढले परत.
बर. हा, हाताने पेंटिंग करून आणून दिले.
हो.
आणि मग कुठेतरी बघत असतो आपण bakasurवर प्रेम करणारा भरपूर भरपूर चाहता वर्ग आहे आणि भरपूर लोक त्याच्यावर जीव लावतात.
हो.
तर आपण bakasur पळायला जाताना बघितलं असेल किंवा गटपास करून आल्यानंतर बघितलं असेल, म्हणजे जवळपास पूर्णच्या पूर्ण मैदान खाली होतं, एवढं bakasurच्या मागे पब्लिक पळते.
हो.
काय सांगाल?
नाही, प्रेम आहे लोकांचं, फॅन फॅमिली मोठी बैलाची, बैलांनी कमवले, आनंद आहे.
आणि ज्या ज्यावेळेस मामा प्रत्येक वेळेस bakasur आपला अटीतटीची लढत असेल त्यावेळेस प्रत्येक वेळेस आपलं नाव कधीच खाली करून देत नाही.
आणि आतापर्यंत इतिहास आहे त्याचा, जेव्हा जेव्हा त्याच्या कोणी प्रश्नचिन्ह उभं राहिले, कोणी अपेक्षा ठेवल्या, त्यांनी त्याचं पूर्ण केले सगळे.
हां.
बघू आज आता थोड्याच वेळात कळेल काय होते.
ते तर आहेच. जवळपास कुठेतरी एक 2-3 मैदान आपल्याला काही टाकाटाकीमध्ये हार जीत व्हायला लागली की लोक लगेच नावं ठेवायला सुरुवात करतात, वाईट कमेंट करतात.
हो हो.
त्याविषयी काय सांगाल?
नाही, चढ उतार असतो बघा.
हां.
आणि माझ्या बैलाचं काय पावसाळ्यात थोडी नक्की वल्ली राहते, त्यामुळं bakasurच्या नक्कीला थोडासा प्रॉब्लेम होतो.
हां. हां.
ते थोडंसं चढ उतार असतो, लक्ष नाही द्यायचं आपण.
बरोबर आहे. त्याचबरोबर मग आता आपल्या bakasurची दावणीची इतर नंदी पण आहेत. आपला बबन शेठ असेल, साम्राज्य शेठ असेल, लाल्या शेठ असेल, ते बिनजोडच्या आजच्या म्हणजे जे सीझन चालू आहे त्याच्यामध्ये जबरदस्त फॉर्ममध्ये आहेत. प्रत्येक बिनजोडमध्ये विजय होते.
हो. लाल आणि बबन बिनजोडलाच पळवतो जास्त करून.
हां.
साम्राज्य आज गटपास झाला इथं.
साम्राज्यभर कोण पळाला?
याचा नाशिकचा फायर म्हणून आहे.
बर.
संभाजीनगर.
त्याचं कसं नियोजन केलं होतं?
आमचे राहुल आप्पा गोरे त्यांनी केलं होतं, तेच करतात बा आता साम्राज्य नियोजन तेच करतात.
ते आज आपल्या दोन्ही पण गाड्या गटपास झाल्यात आणि पेडगाव सारख्या एवढ्या मोठ्या मैदानात गटपास होणं म्हणजे पण एका रेग्युलर मैदानातल्या गोलाला घेतल्यासारखं आहे.
हो, दोन्ही पण गाडी हो हो हो.
आणि आज आपला बबन शेठ आणि लाल्याबाईला इकडे आता तीन फेऱ्यामध्ये पळवणार आहे का?
नाही, बैल थांबत नाही आपली खाली, सुट्टीला थांबत नाही, त्याला आपटावर होते मग ते कशी बी सुट्टी झाली की आपलं, त्यामुळे आपण बिनजोडला जास्त पळवतो.
बर. हां.
पण जवळपास मैदान असले की सगळे सहकार्य आपल्या जवळ असतात, मग पळवतो आपण तीन फेऱ्यात.
हां हां. आता बरेच दिवस मामा बबलू चाचा पण बरेच दिवस गाडीवरती bakasurच्या दिसत नव्हते.
हो.
बरेच जण कमेंट करायचे की चाचा काय दिसत नाही, चाचा काय दिसत नाही, काय सांगाल?
थांबवलं होतं त्याच्याला पेडगाव सकाळी.
बर.
हा.
एक मोठा धमाका करायचा होता त्यासाठी म्हणजे आम्ही आज महत्वाचं मैदान आणि मोठं मानाचं हिंदकेसरी मैदान त्या ठिकाणी बबलूच्या गाडीवरती बसलो होतो.
हा. हो.
त्याच्याविषयी काय सांगेल मामा?
त्याला आपलं एक मस्त ड्रायव्हर आहे, चांगली गाडी आणतो, बैल पळतो, आपला अनुभव आहे त्याला गाडी आणायचा, चांगली आणतो.
हां. हां. बरोबर. ठीक आहे मित्रांनो, बघू शकताय आपल्या दोन्ही पण गाड्या मित्रांनो गटपास करून सेमीसाठी पात्र झाले आणि वैभव मामांना दैवत शेठ यांचा पाहिजे असेल तो पण गटपास झालेला आहे. दोन्ही पण तिन्ही पण नंदीना मित्रांनो सेमीसाठी शुभेच्छा.